नमस्कार मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲडव्हर्ब विषयी माहिती घेणार आहोत. सुरुवातीला आधी आपण व्याख्या बघू आणि त्यानंतर मग काही उदाहरणं दिली त्या उदाहरणावर आपण ॲडव्हर्ब समजून घेण्याचा प्रयत्न करू. आता व्याख्या बघा. क्रियापदाबद्दल माहिती सांगणाऱ्या किंवा विशेषणाची किंवा एखाद्या क्रियाविशेषणाची तीव्रता वाढविणाऱ्या किंवा अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण असे म्हणतात. आता व्याख्येवरून आपल्याला काय समजलं तर क्रियापदाबद्दल जो शब्द माहिती सांगतो तो क्रियाविशेषण असतो. विशेषणाबद्दल जो शब्द माहिती सांगतो तो पण क्रियाविशेषण असतो. आणि इव्हन जे क्रियाविशेषण आहे त्याच्याबद्दल पण अधिक एखादा शब्द माहिती सांगत असेल तर तो सुद्धा क्रियाविशेषणच असतो. खाली जे उदाहरण दिले त्यावरून तुम्हाला स्पष्ट होईल. त्याआधी आपण फक्त हे बघून घ्या की हे जे काही शब्द आहेत यांचा वापर आपण आपल्याला क्रियाविशेषण समजून घेण्यासाठी करणार आहोत. क्रियाविशेषणाचे काही उपप्रकार पण पडतात, इथे आपण ते बघणार नाही आहोत. जसं काय ॲडव्हर्ब ऑफ प्लेस असतं, ॲडव्हर्ब ऑफ टाइम असतं, ॲडव्हर्ब ऑफ मॅनर्स असतं, ॲडव्हर्ब ऑफ फ्रिक्वेन्सी असतं. तर हे जे त्याचे उपप्रकार आहेत, हे एमपीएससीचे किंवा इतर कुठल्या स्पर्धा परीक्षा देणार तर त्यावेळेस असे प्रश्न विचारले जातात. परंतु आपण सुरुवातीला ॲडव्हर्ब काय आहे हे समजून घेऊ आणि मग त्यानंतर त्याचे उपप्रकार समजू. चला सुरुवात करूया. आधी मी मराठीतून सांगतो आणि मग नंतर इंग्लिशमध्ये तुम्हाला सांगेल. मराठीतून समजलं का तुम्हाला इंग्लिशमध्ये बऱ्यापैकी समजून जाईल. खालील वाक्य बघा आता. तो मोठ्याने ओरडला. आपण व्याख्येमध्ये काय बघितलं आहे का क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द. मग आता इथे क्रियापद कोणता आहे? ओरडणे. तो ओरडला, तो कसा ओरडला? मोठ्याने ओरडला. म्हणजे ओरडणे या क्रियापदाविषयी मोठ्याने हा जो शब्द आहे तो अधिक माहिती सांगत आहे. ओरडला हे त्याचं सेकंड फॉर्म आहे. क्रियापद, मूळ क्रियापद काय आहे? ओरडणे. मग इथे ओरडला या शब्दाविषयी कोणता शब्द माहिती सांगतोय? मोठ्याने. तर मोठ्याने हा जो शब्द आहे तो ॲडव्हर्ब आहे, म्हणजे क्रियाविशेषण आहे. कारण क्रिया कशी घडली, कोठे घडली, केव्हा घडली, किती वेळा घडली, हे जे शब्द आहेत ह्या शब्दांचा वापर करून मुख्य क्रियापदाला आपण जर का प्रश्न विचारला आणि उत्तर जो शब्द येत असेल तो. आता या वाक्याचा आपण प्रश्न तयार करून बघू आणि मग जे उत्तर येईल त्यावरून आपल्याला लक्षात येईल का ॲडव्हर्ब कोणता आहे. तो मोठ्याने ओरडला. आता ओरडला हे मुख्य क्रियापद आहे, म्हणजे एकच क्रियापद आहे त्यामुळे हेच मुख्य क्रियापद आहे. काही काही वेळेला दोन दोन क्रियापद असतात, काही वेळेला हेल्पिंग वर्ब असतं. म्हणजे मुख्य क्रियापद आहे त्यालाच आपल्याला प्रश्न विचारायचा असतो. आता वरील आपण कसा शब्द घेऊ, कारण इथे हाच फिट होतोय. तो कसा ओरडला? मोठ्याने ओरडला, म्हणजे मोठ्याने हे इथे ॲडव्हर्ब आहे. या वाक्यावरून आपल्याला लक्षात आलं. आता पुढचं वाक्य बघा. मुले बाहेर खेळत आहे. आता याचा जर आपण प्रश्न तयार करायचा म्हटला तर कोठे हा शब्द आपल्याला वापरावा लागेल, कारण जागेसंबंधी आहे. हे ॲडव्हर्ब ऑफ प्लेसचं उदाहरण आहे. आता जागेसंबंधी आहे तर आपल्याला कोठेने प्रश्न विचारावा लागेल. मुले कोठे खेळत आहे? उत्तर काय येतं? बाहेर. तर बाहेर काय आहे मग? ॲडव्हर्ब आहे. ॲडव्हर्ब ऑफ प्लेसचं उदाहरण आहे हे.
आता पुढचं उदाहरण बघा, मी उद्या मुंबईला जाईल. आता यामध्ये ना दोन ऍडव्हर्ब आहेत, एक ऍडव्हर्ब ऑफ टाइम आहे आणि एक ऍडव्हर्ब ऑफ प्लेस आहे. कारण इथे वेळेविषयी संबंधी पण बोलले गेलेलं आहे आणि जागेसंबंधी पण. आता इथे दोन प्रश्न कसे तयार होतात बघा. मी उद्या कोठे जाईल? मुंबईला. मी मुंबईला केव्हा जाईल? तर उद्या. म्हणजे असे दोन उत्तर मिळत आहेत आपल्याला, म्हणून हे दोघेही ऍडव्हर्बची उदाहरणं आहेत. एक ऍडव्हर्ब ऑफ प्लेस पण आहे यामध्ये आणि ऍडव्हर्ब ऑफ टाइम पण आहे. आता पुढील वाक्य बघा, ती खूप सुंदर आहे. व्याख्येमध्ये काय बघितलं आपण का, जर एखाद्या ऍडजेक्टिव्ह विषयी पण माहिती सांगत असेल किंवा त्या ऍडजेक्टिव्हची जर एखादा शब्द तीव्रता वाढवत असेल तर तो सुद्धा ऍडव्हर्ब असतो. मग इथे ऍडजेक्टिव्ह काय आहे? सुंदर. ती सुंदर आहे, पण किती सुंदर आहे त्याची तीव्रता वाढवणारा शब्द कुठला आहे? तर खूप. म्हणजे ती खूप सुंदर आहे. सुंदर या शब्दाची तीव्रता वाढवण्याचं काम खूप हा शब्द करत आहे, म्हणून खूप सुद्धा इथे ऍडव्हर्ब आहे. आता पुढे बघा, पुढचं एक उदाहरण बघा, तो खूप जोरात धावतो. आता इथे पण दोन ऍडव्हर्ब आहेत, पण वेगवेगळे नसून एक ऍडव्हर्ब दुसऱ्या ऍडव्हर्बची तीव्रता वाढवत आहे. तर तो जोरात धावतो असं म्हटलं तरी चालेल. धावतो या शब्दाविषयी माहिती सांगणारा शब्द कोण आहे? जोरात. पण या जोरातची तीव्रता वाढवण्याचं काम कोण करत आहे? तर खूप. कारण तो कसा धावतो? खूप जोरात धावतो. तर तीव्रता वाढवण्याचं काम करत आहे, म्हणून हे पण ऍडव्हर्ब आहे. आणि धावतो याविषयी हे जे क्रियापद आहे धावतो याविषयी जोरात हा शब्द माहिती सांगत आहे, म्हणून हे आपण इथे ऍडव्हर्ब आहे. तर इथे अशा गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे का क्रियाविशेषणाविषयी पण जर एखादा शब्द माहिती सांगत असेल किंवा त्याची तीव्रता वाढवत असेल तर तो सुद्धा ऍडव्हर्ब असतो. म्हणून या वाक्यामध्ये खूप पण ऍडव्हर्ब आहे आणि जोरात पण ऍडव्हर्ब आहे. आता English मधून थोडं आपण समजून घेऊ जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. He shouted loudly. आता आपल्याला याचं प्रश्नात रूपांतर करायचं असेल तर आपण काय म्हणणार? How did he shout? तो कसा ओरडला? त्याचं उत्तर काय मिळते आपल्याला? He shouted loudly, म्हणजे लाऊडली म्हणजे जोराने ओरडला. आता पुढचं उदाहरण बघा, The childrens are playing outside. मुलं बाहेर खेळत आहे. वरती आपण मराठीतलं ते वाक्य बघितलेलं आहे. आता याला प्रश्न, आपल्याला या वाक्याला प्रश्नात रूपांतरित करायचं आहे. आपण कशा संबंधी बोलत आहोत? जागे संबंधी बोलत आहोत. मग आपल्याला कशाचा उपयोग करावा लागेल? Where. Where are the childrens playing? मुलं कुठे खेळत आहे? उत्तर काय मिळतं आपल्याला? आउटसाइड. म्हणून आउटसाइड हे ऍडव्हर्ब आहे. सेम तसंच I will go to Mumbai tomorrow. यात पण आपण बघितलं का दोन ऍडवर्ब आहेत. तर वरील जे शब्द आहेत या शब्दांचा वापर करून आपल्याला जोही शब्द मिळत असेल तो शब्द ऍडवर्ब असतो. आता ऍडवर्ब विषयी काही लक्षात ठेवण्याच्या गोष्टी काय आहेत, तर क्रियापदाबद्दल माहिती सांगणारा शब्द, क्रियाविशेषणाबद्दल माहिती सांगणारा शब्द किंवा त्याची तीव्रता वाढवणारा शब्द, तसेच जे मूळतः क्रियाविशेषण आहे त्याच्याविषयी तीव्रता वाढवत असेल किंवा अधिक माहिती सांगत असेल तर तो शब्द सुद्धा ऍडवर्बच असते. जिथे आपण हे उदाहरण बघितलं आहे त्याचं जोरात हे सुद्धा ऍडवर्ब आहे, परंतु त्याची तीव्रता वाढवण्याचं काम हा शब्द करत आहे खूप. He runs very fast. आपण नुसतं असं जरी म्हटलं की he run fast, he runs fast असं म्हटलं तरी चालेल, परंतु व्हेरी हा जो शब्द आहे या फास्ट या शब्दाविषयीची तीव्रता वाढवत आहे, म्हणून इथे व्हेरी पण ऍडवर्ब आहे आणि फास्ट पण ऍडवर्ब आहे, कारण इथे ते तीव्रता वाढवण्याचं काम करत आहे. I hope का तुम्हाला ऍडवर्ब लक्षात आलं असेल. जर नसेल समजलं तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. पुढचा व्हिडिओ मी लवकरच बनवेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.